नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. दोन टप्प्यातील मतदान पार पडलंय. तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील अकरा जागांवर मतदान होणार आहे. त्यापैकी आज आपण raigad loksabha मतदारसंघाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महायुती, महाविकास आघाडी किंवा अन्य वंचित बहुजन आघाडी, अपक्ष कोण उभं राहिलाय, उमेदवार कोण उभे राहिलेत याबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच तेथील राजकीय जातीय समीकरणं किंवा कोण कोणाच्या बाजूने याबद्दल देखील एक धावता आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. raigad लोकसभेसाठी यंदा मोठी महत्त्वाची निवडणूक समजली जाते, कारण अजित पवार गट जेव्हा राष्ट्रवादीतनं बाहेर पडला आणि महायुतीत सामील झाला, त्यानंतर आपण पाहिलं की निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे दिलं. त्यानंतर suniltatkare हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे raigad मधून किंवा raigad कोलाड हा त्यांचा बालेकिल्ला आहे, म्हणजे ते तेथूनच निवडणूक लढतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणजे महायुतीकडनं raigad मध्ये प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाने माजी खासदार Anantgeete यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मात्र यंदाच्या raigad loksabha निवडणुकीत मतदारांना चकवा देण्याचा एक प्रकार घडलाय, कारण दोन तटकरे दोन गीते आडनावाची माणसं निवडणुकीत उतरल्यामुळे नक्की कोणत्या उमेदवाराला मतदान करायचं हा संभ्रम मतदारापुढे निर्माण होऊ शकतो असं एकंदर चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे पुन्हा एकदा raigad लोकसभेमध्ये डमी उमेदवार उभे करून प्रमुख उमेदवारांना पाडण्याची खेळी खेळण्यात येते असं जनतेमध्ये मत आता निर्माण झालंय. त्यामुळे जनतेला मतदान करताना थोडं सावधपणे मतदान करावं लागेल की महायुतीचा महाविकास आघाडीचा खरा उमेदवार कोण आहे, त्यानुसारच ते मतदान करणं आवश्यक आहे. raigad loksabha मतदारसंघात यंदा तेरा उमेदवार रिंगणात उतरलेत. दोन हजार चौदा साली मोदी लाट असून देखील राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंनी अनंत गीतेंना फार मोठी लढत दिली होती. केवळ दोन हजार मतांच्या फरकाने तटकरेंचा पराभव झाला होता. मात्र त्याचा वचपा काढत दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत सुनील तटकरेंनी खासदार अनंत गीतेंचा पराभव केला आणि त्यानंतर गीतेंचा आपण पाहिलं असेल की अनंत गीतेंचा त्या मतदारसंघातील जनसंपर्क फारच कमी झाला होता. त्यानुसार आता पुन्हा शिवसेनेत फूट पडल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट मिळालं. त्यामुळे प्रमुख लढत ही suniltatkare विरुद्ध Anantgeete अशीच होणार आहे. त्यामुळे जनता आता कोणाच्या बाजूने मतदान करते, पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाला मतदान करणार की माजी खासदार आहेत पण त्यांचा आता जनसंपर्क फारसा राहिलेला नाही त्यांना मतदान करणार, हे आता चार जून रोजी चित्र स्पष्ट होणार आहे. येथील यंदाचं राजकारण आणि राजकीय समीकरणं थोडी वेगळी दिसून येतात, कारण गेल्या एक दीड वर्षात बदललेलं राजकारण पाहता महायुतीमध्ये आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे असे पक्ष आहेत, तर महाविकास महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट असे तीन गट आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यंदाची लढत चुरशीची असेलच. raigad loksabha मतदारसंघ हा सहा विधानसभामध्ये विभागला गेला. त्यापैकी फक्त एकच आमदार म्हणजे गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत, बाकीचे पाचही आमदार हे महायुतीच्या बाजूने आहेत. त्यामुळे या जागेवर देखील महायुतीची अत्यंत भक्कम अशी ताकद आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे suniltatkare यांचं पारडं सध्या जड आहे. मात्र raigad लोकसभेचा इतिहास असा आहे की जनता पटकन असं ठरवून कोणाला कौल देत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळी वेगळा उमेदवार निवडून येण्याची शक्यता या भागातनं जास्त असल्याचे आपल्याला दिसून येते. कष्टकऱ्यांचे नेते म्हणून ओळख असलेले दिबा पाटील देखील याच मतदारसंघातनं निवडून आले होते. तसेच महाराष्ट्राचे एकेकाळी मुख्यमंत्री राहिलेले बॅरिस्टर ए आर अंतुले देखील याच लोकसभा मतदारसंघातनं निवडून आले. तसेच त्यांनीच कुलाबा हे नाव बदलून या जिल्ह्याला raigad असं नाव दिलं होतं. त्यानंतर राजकारण हे केवळ आता suniltatkare आणि Anantgeete यांच्याच भोवती raigadचं फिरताना दिसतंय. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक लढवणारे शेकापचे आमदार देखील आता भाजपात सामील झाल्यामुळे भाजपची किंवा महायुतीची एकंदरीत ताकद खूप मोठ्या प्रमाणात वाढली. महायुतीची ताकद जास्त असल्यामुळे अनंत गीतेंना प्रचारावर जास्त जोर द्यावा लागेल. तसेच जनसंपर्क देखील जो मधल्या काळात कमी झाला होता तो किमान आता लोक प्रत्येक गावात किंवा प्रत्येक वाडीत पोहोचता येईल असं काहीतरी प्रचाराचं नियोजन त्यांना करावं लागणार आहे. तरच यंदाची लढत ही चुरशीची होण्याची शक्यता किंवा मतदारसंघातील प्राबल्य बघता suniltatkare यांची ताकद आता सध्या जास्त प्रमाणात दिसून येते. raigadमध्ये अजूनही काही प्रश्न तसेच्या तसेच आहेत, म्हणजे गंभीर आजारांच्या उपचारांसाठी अजूनही मोठ्या शहरात जावं लागतंय. नोकरी धंद्यासाठी देखील मुंबई, पुणे असेल, बेंगलोर असेल अशा मोठ्या I T शहरांमध्ये तेथील तरुणांना जावं लागतंय. त्यामुळे आता निवडून येणाऱ्या खासदाराला हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. त्या दृष्टीनेच यंदा जनता मतदान करेल असं चित्र दिसतंय. तसेच यंदा प्रचार हा मोदींच्या बाजूने फिरताना दिसतोय महायुतीकडनं, तर विरोधकांवर होणाऱ्या तपास यंत्रणांच्या कारवाया याबाबत किंवा या मुद्द्यांवर महाविकास आघाडी प्रचार करताना दिसते. त्यामुळे चार जूनला आता जनता कोणाला निवडून देणार हे आपल्याला पाहावं लागेल. जर का तुम्हाला raigad लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.